विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय हरी जय जय हरी जय हरी जय जय हरी जय हरी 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 जय जय हरी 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 जय जय हरी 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 जय हरी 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 जय जय हरी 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 जय जय हरी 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 जय जय गोपाल कुमार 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 गोपाल कुमार.
आज या दुःखद प्रसंगामध्ये आपण चिंतनाकरिता जो अभंग निवडला होता, या अभंगामध्ये अभंगाच्या तिसरा आणि चौथ्या चरणाचा जर आपण विचार केला, लक्षात घ्या, कर्म तीन प्रकारचे आहेत, संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि क्रियमाण कर्म. या तीनही कर्मानुसार प्रत्येक मनुष्याचा मृत्यूची वेळ ठरलेली आहे, मृत्यूचा अधिकारी ठरलेला आहे आणि मृत्यूची जागा ठरलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण जीवन जगतो. बघा, आज या चिंतनाकरिता इथे मोठ्या प्रमाणावर महिला आहेत आणि पुरुष वर्ग आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपण फक्त आता 5-10 मिनिटांमध्ये फक्त घेणार आहोत आणि आपण पूर्णविराम देणार आहोत. लक्षात घ्या, वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायाचे आपण पाईक आहोत, आपली जबाबदारी आहे. बघा, आपण जीवन जगत असताना फक्त 2 मिनिटं तुम्हाला सल्ला देतो आणि थांबणार आहोत आम्ही.
शांत राहा जरा 2 मिनिटं.
महिलांनो, आपण जीवन जगत असताना एवढंच फक्त करा. जन्म आणि मरणापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत, ही लहान मुलं स्कूलमध्ये आपण पाठवतो आणि जेव्हा स्कूलमध्ये पाठवतो तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये आपण डबा देतो, त्यांचे बुक्स देतो, त्यांचे नोटबुक देतो आणि पाण्याची बॉटल देतो. त्यांच्या सोबत फक्त एकच गोष्ट करा, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये कुलाचार नाम विठोबाचे करायचे असेल, तुमच्या मुलाच्या बॅगेमध्ये 8 रुपयाचं किंवा 10 रुपयाचं मिळणारं हरिपाठाचं पुस्तक त्यांच्या हातामध्ये द्या. ज्या वेळेस तुम्ही तुमच्या मुलाच्या बॅगेमध्ये हरिपाठाचं पुस्तक द्याल तेव्हा तीच तुमची मुलं येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्ञानेश्वरी देतील आणि जेव्हा ज्ञानेश्वरी देतील तेव्हा तुमचं कुटुंब कुलाचार नाम विठोबाचे होऊन जाईल. आणि जेव्हा कुलाचार नाम विठोबाचे होऊन जाईल तेव्हा जन्म आणि मरणाच्या परंपरेमधून आपण मुक्त होऊन जाऊ. आणि हा मार्ग माऊलींनी दिला, तोच मार्ग तुकाराम महाराजांनी दिला. परंतु आपण आपल्या मुलांच्या हातामध्ये हरिपाठाची पुस्तकं देत नाहीत, आपण कधी हरिपाठामध्ये बसत नाहीत. म्हणून एवढंच करा, कुठेही जा, हरिपाठाचं पुस्तक आपल्या जवळ ठेवा, आपल्या मुलांच्या ताब्यामध्ये हरिपाठाची पुस्तकं द्या. आणि जेव्हा केव्हा कोणी आपल्या घरामध्ये येईल तेव्हा पहिलं पाऊल त्या माणसाचं घरामध्ये पडेल तेव्हा समोर फक्त आणि फक्त पंढरपूरचे पांडुरंग दिसले पाहिजेत. असंच करा आणि या पंढरपूरच्या पांडुरंगाची एवढी भक्ती करा, एवढी भक्ती करा का तुम्ही स्वतः म्हणाल ते कर्म धर्म आम्हाला कळाले, त्याचं वर्म आम्हाला कळालं, म्हणून आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाची सेवा करतो. साधू संतांनी दिलेला जो मार्ग आहे, मग ते माऊली असू द्या, नामदेव महाराज असतील, आमचे नाथ बाबा असतील, जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, या सर्व संतांनी जो मार्ग दिला तुमच्या आमच्या जीवाच्या उद्धारण्याचा दिला आणि त्याप्रमाणे जीवाने उद्धारून नेण्याचा.